दिवंगत शिवसेना नेते डाॅ.मनोहर जोशीसर यांची जयंती साजरी. ठिकाण शिवडी. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक महत्त्वाच्या घडामोडी. शिवसेना युवासेना पुरस्कृत शिवशाही प्रतिष्ठानच्या वतीनं वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या अष्टप्रधान नेते मंडळातील शिवसेना प्रमुखांचे अत्यंत विश्वासू शिलेदार, माजी महापौर, माजी मुख्यमंत्री, माजी लोकसभा अध्यक्ष दिवंगत शिवसेना नेते डाॅ.मनोहर जोशीसर यांची 2 डिसेंबर जयंती शिवडी क्रॉसरोड येथील शिवशाही प्रतिष्ठानच्या कार्यालयात करण्यात आली. यावेळी दीप प्रज्वलित करून डॉ.मनोहर जोशी सरांना पुष्पांजली वाहून त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी शिवशाही प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि नायगाव वडाळा विधानसभा क्षेत्राचे सहनिरीक्षक श्री सुरेश गणपत काळे, उपशाखा प्रमुख श्री हरीश मोरे, युवासेना शाखा प्रमुख शाखाधिकारी रोहन सुरेश काळे, मौलाना बदरुद्दीन कय्यूम खान, शहानवाज मास्टर, गटप्रमुख फारुख शेख, युवासैनिक हेमंत पुरबिया, श्रेयस दिवेकर, ओम जगताप, हर्षल चव्हाण आदी शिवसैनिक उपस्थित होते. या प्रसंगी लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.